MM न्यूज विटा. आमच्याकडे लोखंडी पत्रे, कलर कोटिंग पत्रे, सिमेंट पत्रे तसेच चॅनल गर्डर, सळई, लोखंडी अँगल, कडाप्पा, सिमेंट, इतर सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल योग्य दरात मिळेल. श्री सागर पुरोहित तसेच योगेश गुंडेशा, राहणार घानवड, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. Mobile number 7057860231.
राष्ट्रवादीचे नेते, जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट संदीपदादा मुळीक यांचे वतीने भांबर्डे येथे नेत्र तपासणी शिबिर तसेच विविध आजारावर मोफत उपचार तसेच मार्गदर्शन शिबिर आयोजित केले. यावेळी ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, माननीय सुशांत भाऊ देवकर, किसन भाऊ जानकर, सिद्धेश्वर धावड, सोनाली भगत तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. किरण भगतसह MM न्यूज, विटा.
गावातलं एक जण असेल, परत भाऊ घे. ताईंना एक हे करायला.
ह्या ताईसनी.
लावून टाकतो हा. घ्या. ताई या.
तुम्ही पुढे.
आता केक कापायला बोलू. नाही, असू दे.
मंदार, गोळा कर एवढं.
करायचं.
ओके.
पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त श्रेयस चॅरिटेबल ट्रस्ट तर्फत मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी शिबिर ठेवण्यात आलेले आहे. तरी राष्ट्रवादी खानापूर तालुका अध्यक्ष किशनभाऊ जानकर, हासबे साहेब, माधव मोठीचे सरपंच दावड साहेब, संदीप भैया, हर्षल भैया, आमचे वर्गमित्र सुशांत भाऊ आणि वैभवदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे गावात योजना आणलेली आहे आणि ह्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि काय काय आपल्या आरोग्य तपासणी केल्यानंतर आपल्याला लगेच काय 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 आहे ते कमी पैशात होऊन जाईल. आणि असंच दादा चांगल्या प्रकारे गावात कार्यक्रम व्हावे ही अपेक्षा करतो आणि गावा आमच्या भांबर्डे गावच्या तर्फे स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भांबर्डे गावामध्ये माननीय नामदार आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जो आरोग्य सप्ताह साजरा करायचा ठरवलाय, त्याची सुरुवात आज भांबर्डे गावापासून होते आणि त्या निमित्तानं आरोग्य शिबिर आणि डोळ्यांचं शिबिर, नेत्र तपासणी शिबिर अशा संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या मतदारसंघाचे युवा नेते सन्माननीय वैभवदादा, ज्येष्ठ या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आपले बबन अण्णा, त्याचबरोबर तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय किसन भाऊ, ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते मतदारसंघाचे दुसरे आपले युवा नेते सन्माननीय संदीप भैया, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष हर्षलजी बागल, त्याचबरोबर आवर्जून उपस्थित असणारे मादळमुठी गावचे सरपंच सन्माननीय सिद्धेश्वरजी धावड साहेब, आवर्जून उपस्थित असणारे आपल्या शेजारच्या देवनगर गावच्या भगत मॅडम, त्याचबरोबर उपस्थित असणारे किरण, आपल्या तालुका राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष लेंगरे गावचे आवर्जून उपस्थित असणारे नानासाहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला ज्यांनी या गावामध्ये नियोजन केले युवक कार्यकर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून हे शिबिर होणार आहे ते रत्ना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज आणि सुदर्शन डोळ्यांचे हॉस्पिटल सांगली यांची सर्व टीम, डॉक्टर्स आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्वच श्रेयस चॅरिटेबल ट्रस्ट आणि श्रेयस पत संस्थेचे आमचे सर्व सहकारी मित्र, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भांबर्डे गावापासून ह्या आरोग्य सप्ताह शिबिराचं सुरुवात होते.
कागद घे, कागद घे, मला ते दाखवायला दुपारच्या ह्याच्यात 2-2.5 1 किलो.
तर मी सुरुवातीलाच हा मतदारसंघातला पहिला कार्यक्रम, आपल्या तालुक्यातलाही पहिला कार्यक्रम म्हणून आपल्या सर्वांच्याच वतीनं मी जयंत पाटील साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक अशा सुरुवातीला मी शुभेच्छा देतो.
जयंत आरोग्य सप्ताहानिमित्त उपस्थित असणारे आपले नेते माननीय वैभवदादा, विधानसभा क्षेत्राध्यक्ष माननीय सुशांत भाऊ, खानापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष किसन भाऊ जानकर, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस माननीय किरण हसडे, मादळमुठी गावचे सरपंच धावड साहेब, युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष हर्षवर्धन बागल, उपाध्यक्ष नानासाहेब मंडलिक आणि उपस्थित भांबर्डे गावचे सर्व ग्रामस्थ. तर एक 4 तारखेला रेणावी इथं आम्ही एक रेणावी शाखेचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम घेतला होता. आणि त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही तिथे एक आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या आरोग्य शिबिराचं आयोजन केल्यानंतर तिथे एक गोष्ट अशी लक्षात आली की जे गावातील वयोवृद्ध लोक आहेत की ज्यांना दवाखान्यात जातात जात नाहीत, मग डोळ्याचं चेकअप किंवा ह्या गोष्टी होत नाहीत, ह्या गोष्टींचं चेकअप व्हावं म्हणून एक सगळ्याच गावात असं शिबिर घ्यावं अशी कल्पना डोक्यात आली. आणि मग निमित्त काय पाहिजे होतं, तर निमित्त असं झालं की आज आपले नेते माननीय जयंत पाटील साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचं एक औचित्य साधून सगळ्याच एक सप्ताह म्हणून घेतलाय. त्यात भांबार्डे, वासुंबे, कुर्ली, भोसरी, मादळमुठी, वाळूज आणि गोटी झालं, वाळूज आणि गुढ आता एक 7 ठिकाणी नियोजन केले. हे पहिला एक टप्पा आहे. ह्याच्यानंतर पुन्हा इतर गावात सुद्धा असं नियोजन करायचं डोक्यात आहे. तर ह्या कल्पना अशी आहे की गावातील जे वयोवृद्ध लोक किंवा डोळ्याचे जे आजार आहेत ते आपण डोळे तपासत नाही, पण डोळे तपासून घेतले पाहिजे. तर अशा हिशोबानं सर्वांनी ह्या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा एवढी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांचे नेते आणि ज्यांनी खरं तर पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचं पालकत्व घेतलंय त्या जयंत पाटील साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. भगवंताच्या प्रार्थना करतो त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं नेतृत्व आपल्याला ते मोठं होत असताना आपल्याला घेऊन त्यांनी मोठं व्हावं अशी अपेक्षा या निमित्तानं नक्की आपण व्यक्त करूया. खरं पाहिलं तर एक दुग्ध शर्करा योग म्हणलं तर वावगं ठरणार नाही की श्रेयस चॅरिटेबल ट्रस्टनं ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामधील 7 गावामध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ते जे 7 दिवसाचं हे आरोग्य शिबिर, त्यातल्या त्यात नेत्र रुग्णांसाठी खास करून हे शिबिर आयोजित केलं आणि एक चांगल्या उपक्रमाच्या निमित्तानं साहेबांचा वाढदिवस पण साजरा होतोय आणि संदीप भैयाची चांगल्या पद्धतीने एंट्री पण या निमित्तानं होते. असं दूरदर्शक नियोजन भैयांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हा सर्वांना युवकांना आमचे सहकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. भविष्य काळामध्ये त्याला चांगली संधी मिळावी, त्याच्या हातून या परिसराचा आणखी चांगल्या पद्धतीने विकास व्हावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करताना आपल्याला मोठेपणाच वाटायला पाहिजे. खरं तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आपल्या सर्वांचे विधानसभा क्षेत्राचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुशांत भाऊ, युवकांचे अध्यक्ष आदरणीय हर्षल भैया, संदीप भैया, उपस्थित असलेले आमचे तालुक्याचे अध्यक्ष किसन भाऊ जानकर, आदरणीय सरचिटणीस आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बबन अण्णा, उपस्थित असलेले मादळमुठीचे सरपंच दावड साहेब, या गावचे सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी, माझ्या माता भगिनी आणि विशेष करून अत्यंत चांगल्या संख्येनं उपस्थित असलेले आमचे युवक मित्र हो आणि सर्व स्टाफ की ज्यांनी आमचे डोळे बघायचे आणि सरळ आहेत का, कसे आहेत, काय अडचण आहे का ते सांगायचं आहे आणि नुसतं न सांगता पुढं पण आम्हाला थोडं कन्सल्टन्सी द्यायची आहे. आणि अगदी तुमच्या वतीनं आणि आमच्या ह्या श्रेयस चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा आपलं हॉस्पिटल असेल या सर्वांच्या वतीनं खरंच ज्यांना आर्थिक जे गरज आहे आणि आपल्याला करणं गरजेचं आहे त्यांच्यासाठी, तर त्याच्यामध्ये थोडं इनिशिएटिव्ह पण आपण घ्यायचे असे उपस्थित सर्व डॉक्टर आणि त्यांचे सर्व सहकारी. खरं तर मी आता म्हणलं त्याप्रमाणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सलग 7 दिवस एक आरोग्य सप्ताह साजरा करायचं आदरणीय संदीप भैया, आदरणीय मुळीक बापू यांनी ठरवलं आणि खरंच एक चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या नेत्याला वाढदिवसात शुभेच्छा द्यायचे एक उपक्रम त्यांच्या मनामध्ये आला, ह्याचाच खरं तर मी ताई या निमित्तानं मोठेपणा मानतो.
कारण आपल्याला माहित असेल, मागच्या पंधरवड्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभासद नोंदीच्या निमित्तानं सर्व गावामध्ये गेलो, जात होतो, भेटत होतो, तुम्हा सर्वांना आव्हान करत होतो की आपण आपण राष्ट्रवादीचे आपण सदस्य व्हा, आपण सगळे बरोबर काम करू, चांगल्या पद्धतीने आपल्याला भविष्यकाळ आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून, मी देवनगरच्या ताईंचं बघत आहे, त्यांचं आवर्जून इथं नामोल्लेख करतो की अगदी ह्या मतदारसंघातल्या 66 गावापैकी देवनगरमध्ये जेवढ्या महिला जमल्या त्या कुठे एवढ्या कुठंच जमल्या नव्हत्या. अगदी पुरुषांच्या पेक्षा जास्त महिला तिथे त्या ठिकाणी जमवल्या होत्या आणि अति उत्स्फूर्तपणे राष्ट्रवादीचे सभासद नोंदणीमध्ये आपण हिरिरीने भाग घेतला. तो उपक्रम आम्ही केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की अनेक अशा छोट्या मोठ्या गरजा किंवा छोट्या मोठ्या अशा गोष्टी आहेत की त्या जर तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून आपल्या तिथल्या नागरिकांसाठी जर आपण देऊ शकलो तर सत्ता नसताना सुद्धा आपल्या विचारांच्या किंवा आपल्या बरोबर काम करणाऱ्या किंवा गरजवंतांना आपण कुठं तर दिलासा देऊ शकतो असं चित्र आमच्या सर्वांच्या लक्षात आलं. त्यानंतर आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण आपल्या परीने म्हणजे काय आम्ही आपण संस्थात्मक काम करतो. आज आपल्याला अशी काय राजकीय म्हणजे तालुक्यातली मोठी सत्ता आपल्याकडे नाही, विटा नगरपालिका जर सोडली तर तसं राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये आता फार मोठी काय पंचायत समिती आपल्याकडे नाही आहे ना विधानसभा नाही, तरी परंतु ह्या ज्या सगळ्यांच्या आपल्या संस्था आहेत या संस्थेच्या माध्यमातून आपण आपल्या किंवा गरजू लोकांना आपण काय रिलीफ देऊ शकतो का, दिलासा देऊ शकतो का असा विचार मनात आल्यानंतर मग ह्या उपक्रमाची सुरुवात संदीप भैयांच्या माध्यमातून झाली. मी या निमित्तानं सांगतो, बबन नाना असतील, सचिन भैया असतील, मी त्यांना पण विनंती करतो की तुमच्या जो कर्जे जिल्हा परिषद गट आहे तिथं सुद्धा अशा प्रकारचे काय पुढच्या टप्प्यामध्ये जे गावं आहेत वंचित म्हणा किंवा जिथं ह्या सुविधा पोहोचत नाहीत अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयत्न करा. मी सुशांत भाऊ वगैरे, आम्ही किसन भाऊ जानकर, आम्ही जरा थोडं प्रयत्न करून नागेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला असेच उपक्रम राबवता येतोय का. आणि मग संजय आपले मोहिते असतील, आपले नितीन जाधव असतील आणि काय आपले त्या भालून जिल्हा परिषद गटातले काय कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन तिथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर 7-7 जरी म्हटलं तर प्रत्येक आठवड्यात असं म्हटलं तर अगदी 2 आठवड्यामध्ये 3 आठवड्यामध्ये आपण आपलं सगळी गावं सुद्धा आपण कव्हर करू शकतो. इतक्या चांगल्या पद्धतीने नियोजन आपण करू शकतो. शेवटी सत्ता ही वापरण्यासाठी असते, सत्ता काय घेऊन काय खुर्ची घेऊन बसायला नसते. एक ना एक दिवस ती खुर्ची जाणार आहे, आपण माजी होणार आहे, हे सगळे गृहीत धरून काम करायचं. पण मिळालेल्या संधीचा पुरेपूर वापर करून गरजूंपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं आणि हेच आपल्याला नेते शिकवत असतं. आज जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून एक सहज गोष्ट तुम्हाला सांगतो. आतापर्यंत तुम्हाला माहित असेल ज्या ज्यावेळी आवर्तन म्हणजे टेंभूचं आवर्तन असेल, ताकारीचं आवर्तन असेल, नारपणचं आवर्तन असेल, याचे आवर्तन चालू करायच्या निमित्तानं आधी आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित यायला लागत होतो, पैसे जमा करायला लागत होते, ते पैसे भरून सुद्धा परत कुठल्या तर नेत्याच्या दारात जायला लागत होतं, त्याला पाया पडायला लागत होतं, मग त्यानं कुणाला तर फोन करायचा ना आपल्या पैशावरती, मग त्यानं सांगायचं की मग पाणी सोडा आणि मग कुठं तर गावात डिजिटल लावायचं. ह्यांच्या प्रयत्नानं आवर्तनाचं पाणी आलं, म्हणजे हक्काचं पाणी, अशी परिस्थिती होती. पण एकमेव हे वर्ष असेल किंवा मागचं वर्ष असेल, या वर्षा 2 वर्षामध्ये असली लाचारी आपल्या कुणाच्या वाटणीला आली नाही, हे फक्त जयंत पाटील साहेबांच्या मुळे झालं. आणि ह्याची कुठेतरी परतावा याचा कुठला तर परतावा आपल्याला अशा कुठल्या तर उपक्रमातनं, सामाजिक उपक्रमातनं द्यायचा आहे की एवढा मोठा नेता आज आपल्याला लाभला, त्याचा वाढदिवसानिमित्त आपल्याला असं काहीतरी उपक्रम करून त्यांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा या निमित्तानं द्यायच्या. ह्या गोष्टी आपण चर्चा करत नाही. आपली अडचण काय आहे मोरे साहेब, चर्चेच आपल्याकडे होत नाही, काम एवढं मोठं होते. आता ह्या माध्यमातून मी म्हणतो 5, 50, 100 लोकांच्या पर्यंत जरी आपण समजा पोहोचलो, त्यातल्या काही गरजवंत लोकांचं जर आपण उद्या ऑपरेशन करून दिलं, त्यांना मदत दिली, तर आजचे डोळं देणं म्हणजे अगदी फार मोठं काम आहे. सर्वश्रेष्ठ दान म्हणून नेत्रदानाकडे आपण बघितलं जातं. मग एवढं मोठं काम जर आपल्या माध्यमातून होत असेल तर ह्या अशा गोष्टी सुद्धा लोकांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. राजकारण राजकारण पद्धतीने होईल, त्यांना इच्छा आहे उभा राहतील, आपण सगळे मदत करू, निवडून ते सगळ्या गोष्टी, पण हे करायची वृत्ती मनात येणं हे सुद्धा संस्काराचा भाग आहे. ते संस्कार त्यांना त्यांच्या अण्णांचे, आजोबांच्या पासून आहेत. आणि ऋणानुबंध इतके चांगले की ज्या गावामध्ये त्यांच्या आजोबांचे, त्यांच्या वडिलांचे ऋणानुबंध जास्त चांगले आहेत त्या गावापासून त्यांनी सुरुवात केली. त्यापासून सुद्धा भैया तुम्हाला मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. या शिबिराचा जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही लाभ घ्या. गावामध्ये त्यातल्या त्यात महिला वर्गांना कसं होतं, महिला अंगावरती आजार काढण्यामध्ये हे असतात, कशाला जायचं, कशाला सांगायचं, मग बघू जाऊ दे, कुठं भेटायला जावा, घरी कुठं सांगत बसा. तर मी या निमित्तानं विनंती करतो की माता भगिनी आणि महिला मंडळ जेवढा आहे तेवढा जास्तीत जास्त, मग कोण कुठल्या गटाचं गटात काय न बघता सगळ्यांना बोलवा, सगळ्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्या. जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही लोकांना इथं यायची करा. त्यातून काही जे लोकांना मदत लागली तर श्रेयस चॅरिटेबल ट्रस्ट आहेच आहे, परंतु आमच्याकडून सुद्धा काय एखाद्याचं ऑपरेशन करायचं असेल, अगदी गरजवंत असेल तर त्याला सुद्धा मदत करण्याचा शब्द या निमित्तानं मी देतो. सगळी डॉक्टरांची टीम चांगली आहे, हॉस्पिटल नावाजलेलं आहे, चांगले लोक, चांगले डॉक्टर्स तुम्हाला इथं बघणार आहेत. तर मनामध्ये कुठलाही संकोच न बाळगता चांगल्या पद्धतीने या शिबिराचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा साहेबांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि संदीप भैयांना धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही एका चांगल्या उपक्रमाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये एक वेगळा संदेश देण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. तुम्हाला सुद्धा भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.